नाही स्पष्ट दिसत परवापर्यंत तुम्हाला चित्र स्पष्ट दिसेल याचं कारण हे स्थानिक स्तरावर होत असतं स्थानिक स्तरावर त्यांच्या चर्चा चाललेल्या आहेत काही ठिकाणी महायुती झाली आहे काही ठिकाणी झालेली नाही आहे स्थानिक स्तरावरच हे सगळे निर्णय होत आहेत त्यामुळे परवापर्यंत तुम्हाला चित्र स्पष्ट दिसेल जागा वाटप आहे का जागा वाटप सुरू आहे जागा वाटप वरून होतच नाही जागा वाटप हे जिल्ह्यामध्येच होतं त्यामुळे जिल्ह्यामध्ये त्या त्या सोयीप्रमाणे त्या त्या पक्षांनी एकत्रित येऊन केलेलं आहे जिथे महायुती शक्य तिथे महायुती झालेली आहे कुठे दोन पक्षांची युती झालेली आहे कुठे कुठेच युती झालेली नाही त्याच्यामुळे हे जिल्हा स्तरावरचा छोटे निवडणूक आहे ही काही मोठी निवडणूक नाही आहे ही काही राज्याची निवडणूक नाही आहे त्यामुळे तिथल्या तिथल्या परिस्थितीप्रमाणे निर्णय होत असतात महापालिकेला पण आहे महापालिकेमध्ये वेगळा निकष होतो याचं कारण महापालिकेमध्ये महापालिके ही मोठी शहर आहेत त्याच्यामुळे त्या ठिकाणी जिथे शक्य आहे तिथे आमची युती होणार प्रफुल्ल पटेल असं म्हटलंय की कुणी स्वतःला बाहुबली असं समजू नये आम्ही अनेकांना निवडून आणलंय राष्ट्रवादी काँग्रेस हा स्वतंत्र पक्ष आहे त्यांचा रोख कुणाकडे हे काय कळत नाही तुम्ही शोधून काढा कोणाकडे रोख आहे आमच्याकडे तर नाही आहे एवढं नक्की सांगतो पवारांनी खंत व्यक्त केली आहे की मला बिहारच्या निवडणुका लढवायच्याच नव्हत्या मात्र माझ्याच पक्षातल्या लोकांनी हा निर्णय घेतला आणि तोंडावर पडलो मान्यही केलं ठीक आहे मला असं वाटतं हे त्यांचं म्हणणं खरंय कारण त्यांची कुठलीही ती निवडणूक लढवण्याची तयारी पण नव्हती आणि म्हणून ते बिहारला गेले देखील नाही पुण्याचा जो मॅप आहे पुन्हा संभाजीनगरचा जो मॅप आहे तो व्हायरल झाला आहे रस्त्यात चार आणि त्यात काहीच लोकांनी खूप मोठ्या प्रमाणावरती जमीन ते सगळे तोंड कशी पडतील याचं कारण अंतिम मॅप हा अजून तयार व्हायचा आहे हा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने तीन वर्षापूर्वी केलेली टेंटेटिव्ह अलाइनमेंट ती आहे आता अलाइनमेंट जी आहे ती एम एस आय डी सी करते त्याच्यामुळे आणि एकदा ती अलाइनमेंट फायनल झाली की तो पब्लिक डॉक्युमेंट असतो तो काही लपवाछपवी नसते त्याच्यामध्ये तो पब्लिक डॉक्युमेंट होतो त्यामुळे मला असं वाटतं की आता हे जे काही स्पेक्युलेशन चालले आहेत जेव्हा अंतिम आराखडा होईल तेव्हा लक्षात येईल या संदर्भात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला विनंती केलेली आहे त्यांनी आम्हाला सांगितलंय की ते त्याचं रिपेअर हातात घेतात आपण दारू पार्टी झाली आणि त्याला राज्य उत्पादन शुल्क विभागाने परवानगी दिल्याची माहिती व्हिडीओ व्हायरल अशा प्रकारची पार्टी व्हिडिओ मी पण मला काही का लोकांनी सांगितलं मी बघितलेला नाही पण त्याला जर परवानगी दिली असेल तर कारवाई केली जाईल प्रचाराची सुरुवात म्हणायची